नमस्कार, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आज सकाळी सकाळी आपण एका भेंडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि या भेंडीच्या प्लॉट सोबतच या ठिकाणी आपण बघू शकतो थोडीशी गवारची सुद्धा लागवड या ठिकाणी केलेली आहे. पलीकडं उन्हाळी भुईमुगाची सुद्धा लागवड आहे. पाठीमागे जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी लाल कांद्याच्या बीज उत्पादनासाठी गोट कांद्याची सुद्धा लागवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आजकाल जर आपण बघितलं तर आज आपण प्रत्येक ठिकाणी आपल्या शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले त्या ठिकाणी घेत असतो. प्रत्येक जण आपल्याला आपलं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी त्या ठिकाणी माहिती ही देताना दिसत असतो. मित्रांनो, उत्पन्न वाढवण्याच्या नादामध्ये आजकाल काय होतंय की आपला जो उत्पादन खर्च आहे तो मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढतो. हा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आपल्याला कोणीही त्या प्रकारची माहिती देताना आपल्याला दिसत नाही. मित्रांनो, काय होतंय आजकाल आपण बघू शकतो तर आपली सुद्धा एक मानसिकता अशा प्रकारची झालेली आहे की वांग्यासारखं पीक असेल तर त्याला किती स्ट्रॉंग अशा प्रकारचं हायर मॉलिक्युल जरी घेतलं तरी आपल्या आळीवरती त्यावर त्या ठिकाणी शंभर टक्के नियंत्रण आपल्याला मिळताना दिसत नाही. कोबी फ्लावरची आळी आपल्याला मिळता साईज होताना त्या ठिकाणी दिसत नाही. टरबूजाचा असेल तर टरबूज, खरबूज असेल तर त्या पिकाची मालाची साईज वाढली पाहिजे, क्वालिटी वाढली पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे अमुक अमुक विद्राव्य खतं आपण वापरा, याने साईज होईल, त्याने साईज होईल. आणि आपली सुद्धा त्यातून एक मानसिकता झाली की अमुक अमुक प्रकारची खतं किंवा औषधं वापरल्याशिवाय आपल्याला आपल्या पिकामध्ये रिझल्ट हा येताना दिसत नाही. त्यासाठी सर्वात महत्वाची जी कारण आहे, कारण काय होतं या गोष्टीमधून फक्त आपला उत्पादन खर्च वाढत जातोय आणि त्यातून आपल्याला पाहिजे अशा प्रकारचं उत्पादन हे मिळताना त्या ठिकाणी दिसत नाही. मित्रांनो, आज जर आपण बघितलं साधारणपणे दोन हजार खर्च झाला आणि दहा हजाराचं जर आपलं उत्पन्न असेल किंवा पाच हजार खर्च होऊन दहा हजाराचं उत्पन्न असेल तर यातून आपल्याला फायदेशीर कोणतं ठरणार आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन घेत असताना आता बऱ्याच शेतकरी बंधूंनी टरबूज खरबूजाची सुद्धा लागवड केलेली आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी आपल्या शेतामध्ये कांदा पिकाची सुद्धा त्या ठिकाणी उत्पादन आपल्या शेतामध्ये शेतकरी बंधू आपले घेत आहेत. मित्रांनो, या ते यात आजकाल होत आहे काय की वेगवेगळ्या प्रकारचं रासायनिक औषध, रासायनिक खत वापरून आपल्याला आपल्या पिकामध्ये उत्पादन येताना दिसत नाही. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या उत्पादनासाठी आवश्यक असणाऱ्या दोन तीन ज्या मोस्ट महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला उत्पादन खर्च जर आपला जमिनीचा आपल्या पिकाचा कमी करायचं जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा pH, त्यानंतर आणि जमिनीमध्ये उत्प असणारा सेंद्रिय कार्बन, या तीन ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, या गोष्टीवर प्रकर्षानं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण आपल्या पाण्याचा pH चेक करत नाही, जमिनीचा pH चेक करत नाही आणि आपल्या जमिनीमध्ये असणारा सेंद्रिय कार्बन त्या ठिकाणी वाढवत नाही, तर बऱ्याच वेळेस आता वेगवेगळ्या प्रकारचं उत्पादन घेत असताना डाळिंब उत्पादक शेतकरी असतील, कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचं भाजीपाला उत्पादन घेणारे शेतकरी असतील, यांना उत्पादन घेण्याच्या आधी एक माती परीक्षण करण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिला जातो. कारण माती परीक्षण केल्याच्या नंतर आपल्या जमिनीमध्ये आपल्याला उपलब्ध असणारे अन्नद्रव्य कोणते आहेत त्यानुसार आपल्या पिकाला कुठल्या प्रकारचे अन्नद्रव्य गरजेचे आहेत, त्याचप्रमाणे जर आपण आपल्या पिकासाठी त्या ठिकाणी जर रासायनिक खतांचा असेल, सेंद्रिय खतांचा असेल जर वापर त्या ठिकाणी केला तर आपल्या उत्पादन खर्चामध्ये जो अवास्तव वाढ त्या ठिकाणी होत आहे ती त्या ठिकाणी होणार नाही. पर्यायाने आपल्याला आपल्या जमिनीतील असणारे अन्नद्रव्य जे काही आपण खतं देतो ते पिकाला पूर्णपणे लागू होईल आणि आपल्या पिकाचं उत्पादन वाढेल. पण उत्पन्न दुप्पट करण्याच्या नादामध्ये आज आपला फक्त उत्पादन खर्च वाढत जातोय. हा जर आपला उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कार्बन वाढवण्यावर भर द्यावा लागेल, जमिनीचा पीएच हा मेंटेन करण्यावरती त्या ठिकाणी भर द्यावा लागेल. सोबत फवारणी करताना पाण्याचा जो काही पीएच आहे तो सुद्धा मेंटेन असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पाण्याचा पीएच या विषयावरती आपण रविराज ऍग्रो चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेला आहे. बरेच चांगले चांगले कमेंट आपल्या शेतकरी बंधूंचे त्या व्हिडिओला आलेला आहे, तो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघू शकता. सोबतच आपल्याला आता जमिनीचा पीएच आणि सेंद्रिय कार्बन यांचा एक त्या ठिकाणी संबंध काय येतो, आपल्या पिकामध्ये आपल्याला उत्पादन घेत असताना याचा आपल्या पिका उत्पन्नामध्ये आपल्याला काय फायदा होईल या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आपण सविस्तर माहिती ही बघत आहोत. मित्रांनो, हा जमिनीचा पीएच म्हणजे नेमकं काय? जमिनीचा पीएच सुद्धा पाण्याच्या पीएच सारखाच एक ते चौदा अंकांच्या दरम्यान त्या ठिकाणी मोजला जातो. एक ते सातच्या दरम्यान जर आपल्या जमिनीचा पीएच जर हा त्या ठिकाणी जर असेल ही जमीन आपली आम्लधर्मी म्हणजे ऍसिडिक अशा प्रकारची असते. आणि सातशे चौदाच्या दरम्यान जर आपला जमिनीचा पीएच जर त्या ठिकाणी जर असेल ही जमीन आपली अल्कली धर्मी म्हणजेच तुमची क्षारयुक्त किंवा अल्कलाईन अशा प्रकारची जमीन ही त्या ठिकाणी असते. बऱ्याच वेळेस काय होतं मित्रांनो की वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य जरी आपण पिकाला त्या ठिकाणी देत असू तरी सुद्धा अशा प्रकारच्या ऍसिडिक जमिनीमध्ये किंवा आम्लधर्मी जमिनीमध्ये फॉस्फरस असेल किंवा तुमचं कॅल्शियम असेल यासारख्या अन्नद्रव्यांचा योग्य असा पुरवठा आपल्या पिकाला त्या ठिकाणी होताना दिसत नाही. आणि तुमची जर जमीन क्षारयुक्त असेल तर अशा क्षारयुक्त जमिनीमध्ये तुमचं लोह असेल, झिंक असेल किंवा मॅंगनीज असेल यासारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा किंवा कमतरता ही आपल्याला आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी जाणवत असते. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघू शकतो हे एक एक पीएच मीटर आहे आणि याच्यामध्ये सोबतच मॉइश्चर सुद्धा त्या ठिकाणी मोजला जातो. मॉइश्चर म्हणजे आपल्या जमिनीचा आपल्याला करायचं असलेलं पाणी व्यवस्थापन, कुठल्या वेळेला आपण त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे त्याचं मॉइश्चर सुद्धा आपल्या या पीएच मीटरच्या माध्यमातून हे लक्षात येत असतं. आपलं साधे साधा असं पीएच मीटर आहे ते आपण ऑनलाईन सुद्धा मिळतं किंवा मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. घरच्या घरी स्वस्तात तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये पीएच मीटर मिळतं. त्याचा वापर आपण आपल्या जमिनीचा पीएच आणि मॉइश्चर चेक करण्यासाठी त्या ठिकाणी वापरू शकतो. मित्रांनो, आता हे जर पीएच मीटर या जमिनीमध्ये या ठिकाणी त्या ठिकाणी आपण असं टाकलं तर आपल्याला लक्षात येईल की ह्या जमिनीचा जो पीएच आहे साधारणपणे साडेसातच्या दरम्यान आहे. म्हणजेच या जमिनीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी क्षार ही त्या ठिकाणी शिल्लक आहे. म्हणजेच आपल्याला अशा प्रकारच्या पीएच मीटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी जमिनीमध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचे अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे ते त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येऊ शकतो. मित्रांनो, या जमिनीचा पीएच चेक केल्याच्या नंतर आपल्याला जमिनीचा पीएच न्यूट्रल करणं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जमिनीचा पीएच हा किती असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपल्या जमिनीचा पीएच हा साधारणपणे सहा ते साडेसातच्या दरम्यान सहा ते साडेसातच्या दरम्यान जर आपल्या आपल्या जमिनीचा pH हा त्या ठिकाणी जर मेंटेन असेल तर अशा वेळेस आपल्या जमिनीमध्ये जी काही अन्नद्रव्य आपण पिकाला देणार आहोत त्याचा पुरवठा योग्य प्रमाणामध्ये आपल्या पिकाला त्या ठिकाणी होईल. पर्यायानं आपल्या पिकाचं उत्पादन हे आपल्याला त्या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. आता मित्रांनो, यासोबतच आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कार्बन सुद्धा त्या ठिकाणी वाढवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जमिनीचा सेंद्रिय कार्बन म्हणजे नेमकं काय? हा जो काही सेंद्रिय कार्बन आहे मित्रांनो, हा सेंद्रिय कार्बन म्हणजे आपण जमिनीमध्ये जे काही शेणखत देतो, कंपोस्ट खत देतो किंवा या सर्वांचं विघटन होऊन जमिनीमध्ये एक प्रकारचा कार्बन तयार होतो, त्याला आपण म्हणतो सेंद्रिय कार्बन. हा सेंद्रिय कार्बन सुद्धा आपल्या जमिनीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती असणं हे फार महत्वाचं आहे. मित्रांनो, जेवढा हा सेंद्रिय कार्बन आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये असेल तेवढा आपल्या जमिनीमध्ये असणाऱ्या सूक्ष्म जीवाणूंची संख्या ही त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असणार आहे. आणि जर सूक्ष्म जीवाणू आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जर वाढले तर अशा वेळेस त्यात रसपूरक पाला सोबत जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य आपण पिकाला त्या ठिकाणी देतो या सूक्ष्म या सर्वांचं त्या ठिकाणी विघटन होऊन योग्य प्रकारे आपल्या पिकाला लागू होण्याचं काम आपल्या या सेंद्रिय कार्बनच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि या सेंद्रिय कार्बनमुळे आपल्या जमीन त्या ठिकाणी भुसभुशीत राहून आपल्या सूक्ष्म जीवाणू आपल्या पाणी धरून ठेवण्याची सुद्धा क्षमता या सेंद्रिय कार्बनमुळे आपल्या जमिनीची ही त्या ठिकाणी चांगली होत असते. मित्रांनो, जर आपण परस्पर संबंध pH आणि सेंद्रिय कार्बन या दोन गोष्टींचा त्या ठिकाणी जर बघितला तर एका वाक्यात सांगायचं झालं तर आपल्या जेवढा आपल्या जमिनीचा pH हा त्या ठिकाणी चांगला असेल तेवढा आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बन हा मोठ्या प्रमाणात टिकून राहतो. आणि जर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कार्बन जर आपला त्या ठिकाणी चांगला असेल तर जमिनीचा pH हा न्यूट्रल ठेवायला आपल्याला त्या ठिकाणी ही मदत होणार आहे. म्हणूनच मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक अशा खतांचा वापर करत असताना योग्य प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करता येईल आणि pH आणि सेंद्रिय कार्बन या दोन्ही गोष्टी जर आपल्या जमिनीमध्ये योग्य प्रमाणामध्ये जर त्या ठिकाणी असतील तर अशा वेळेस आपला उत्पादन खर्च सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वाचणार आहे आणि त्यातून आपल्या पिकांना योग्य प्रकारचं असं संपूर्ण पोषण त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं pH आणि सेंद्रिय कार्बन या दोन गोष्टींवरती जर आपण प्रकर्षानं त्या ठिकाणी विचार केला तर आपल्या जमिनीमध्ये योग्य प्रकारे <clears throat> अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन खर्चावरती मर्यादित अशा प्रकारचं नियंत्रण हे त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जर माहिती आपल्याला आवडली असेल किंवा ही माहिती जर आपल्याला पटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.